लोकशाही वाचवण्यासाठी evm हटवा या प्रमुख मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून nashik शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये बॅनरबाजी करण्यात आली होती आणि आज या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बॅक टू बॅलेट, evm हटाव, बॅलेट पेपर लाव, लोकतंत्र बचाव अशा आशयाचं बॅनर या ठिकाणी खरं तर पाहायला मिळतंय. काकू, कुठून आलेले आहात?
12.
कशासाठी आलेले?
आमदारासाठी.
आमदारासाठी?
हा.
म्हणजे हा मोर्चा आहे, कशासाठी मोर्चा आहे?
त्या जमिनीसाठी.
जमिनीसाठी.
हा.
evm संदर्भातला मोर्चा आहे, मात्र काकू म्हणतायत का जमिनीसाठी हा मोर्चा आहे. काकू, कुठून आलेले आहात?
राशीगाव.
कशासाठी आलेले आहात?
मत याच्या होते, मतमोजणीसाठी.
मतमोजणीसाठी. काकू तर मतमोजणीच म्हणताय, मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या संख्येने आदिवासी ग्रामीण भागातील महिला आहेत, यासोबतच जे पुरुष आहे, evm हटाव, बॅलेट पेपर लाव, लोकतंत्र बचाव अशा आशयाचे बॅनर आहे आणि nashikच्या ईदगाह मैदानापासून या ठिकाणी आता ही गर्दी जी आहे ती nashikच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने या ठिकाणी जाऊ लागलेले. काका, कुठून आलेले?
कलवण.
काय काय कशासाठी आलेले?
हे मोर्चा आहे.
कसला मोर्चा आहे?
EVM machine हटले पाहिजे हा मोर्चा आहे का आपल्याला हे मान्य नाही आहे. आपल्याला हाताखा ठोक्या मशीन पाहिजे, गाव साहेब आले पाहिजे. हे खोटे परीक्षा आहे. हा? काय ते लुबाडपण करून असे माणसं आहे भाजपने आमचा सरकार वाढले गेला.
नक्कीच गावित साहेब आले पाहिजे ही विशेष त्यांची खरं तर मागणी आहे. निवडणुका झालेल्या आहेत. काका, कुठून आलेले आहेत? तुम्ही कुठून आलेले?
हर्षोल, हर्षोल.
कशासाठी आलेले?
मोर्चेसाठी.
कोणता मोर्चा आहे?
कोणता मोर्चा आहे?
कसला मोर्चा? कसला मोर्चा आहे?
हा, कम्युनिस्टाचा.
कम्युनिस्टाचा मोर्चा आहे का?
हा.
evm हटवण्यासाठी मोर्चा आहे.
हा.
काका, कुठून आलेले आहेत?
आम्ही मसगण शिवशेत आंबा पेठ.
काय कशासाठी आलेले?
आता काय ते आले तर मग आलोच.
म्हणजे कशासाठी आले तुम्हाला माहिती नाही?
आहे ना माहिती.
नाही माहिती का?
नाही नाही नाही.
खरं तर evm हटवण्यासाठी हा मोर्चा असल्याचे फलक त्यांच्याकडे आहेत, मात्र कशासाठी आलेले आहेत याची कोणतीच कल्पना या आंदोलनकर्त्यांना, म्हणजे बहुतांश जे आंदोलन करते त्यांना या ठिकाणी मिळत नाहीये. आणि गर्दी जी आहे ती आता हळूहळू या मोर्चामध्ये सामील होऊन आता कशासाठी आले?
मोर्चासाठी.
कसला मोर्चा आहे?
आता एवढं आहे काय?
माहिती नाही.
नाही.
कशासाठी आले?
याच्यासाठी, जमिनीसाठी आलो आम्ही.
जमिनीचा मोर्चा आहे, मात्र इथे ते समोर तर EVM चे बोर्ड लागलेले आहेत.
हा, ते आता भाषण चालू, सगळे मिक्स राहतातच.
मिक्स असल्याचं सांगतात. काका, कुठून आले?
दिंडोरीहून आलो आम्ही.
कशासाठी आले?
मोर्चासाठी आलो.
कसला मोर्चा?
मोर्चा आता हे सामील काय चाललंय मतदानावर वगैरे काहीतरी चालू आहे ना, त्याच्याबद्दल मग आम्ही आलो बस.
म्हणजे तुम्हाला कल्पना नाही का कसला मोर्चा आहे?
हा, कल्पना नाही आलो.
काकांना या ठिकाणी कल्पना नाहीये, मात्र मोर्चामध्ये काका या ठिकाणी आलेले. या ठिकाणी पण देखील मोठ्या संख्येने नागरिक आहेत, हातात बोर्ड आहे. काका, कुठून आले?
शिंद शिंद.
कशासाठी आले?
काय आता मोर्चा आहे त्याच्यासाठी आलो.
कसला मोर्चा आहे?
हे मशीनचं काय बॉस चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे.
हा.
म्हणजे जे सरकार आलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे.
हा, असंच सांगत आहेत बुवा हे लोक.
नक्कीच. अजून मागे या ठिकाणी काका कुठून आलेले?
पेटल का?
काय काय कशासाठी आले?
हे मशीन जे आहे ना, हे मशीन हटवायचं आहे, मला ठशाचं पाहिजे.
ठशाचं पाहिजे.
हो.
तुम्हाला वाटतंय का ठशाचं हे सरकार मशीन करून बदलून टाकेल?
हा, पण त्याच्या हिशोबाने काय होईल ते आम्ही सांगतो, तसं तरी ऐकलं तर ठीक आहे.
नक्कीच नशिबाने होईल का नाही माहित नाही, मात्र मोर्चा आम्ही या ठिकाणी काढतोय.
मोर्चासाठी का आमचा काळा बाजार झाला. आम्ही मत असून मत दिले तरी या मोदी सरकारनं काळा बाजार केला आणि त्याच्यासाठी हा मोर्चा काढणार आहे. आम्ही त्याची पाठच लावू.
तुम्हाला पण तेच म्हणायचे का?
आम्ही तेच करणार.
नक्कीच. ताई, तुम्ही कुठून आलेले?
आम्ही चांदवडवरून आलेलो आहे. आता आमची वन जमीन नावावर झाली पाहिजे आणि कमळवाले म्हणते का हटवायचं, आम्ही हटणार नाही, असं आमची.
मात्र हा मोर्चा तर मशीन संदर्भात असल्याचं सांगितलं जातंय. खरं तर बहुतांश लोकांना माहीतच नाहीये का मोर्चा कसला आहे. मोर्चा इथून निघालेला आहे, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा जाणार आहे. मागणी त्यांची आहे का EVM हटाव देश बचाव. EVM ला त्यांचा विरोध आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. राज्यामध्ये एक हाती सरकार जे आहे ते महायुतीने स्थापन केलेलं आहे. महाविकास आघाडीचा इथे दारुण पराभव झाल्याचं चित्र जे आहे ते सर्वश्रुत आहे. आणि EVM हटून बॅलेट पेपर येणार का, मोर्चाने किती फरक पडणार, यावर जे सत्ताधारी आहे त्यांची काय भूमिका राहणार हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.